भारत ही तरुणांची भूमी आहे, पण या भूमीत आजही हजारो लाखो मुलं शाळेऐवजी रस्त्यावर, कचऱ्याच्या ढिगाऱ्यात किंवा भिकेच्या ओळीत दिसतात. शिक्षण हा त्यांचा हक्क असं असतानाही त्यांना तो मिळत नाही. गरिबी, जातीय भेदभाव आणि असमानता हे आजही शिक्षणाच्या वाटेवरील सर्वात मोठे अडथळे आहेत. अनेक घरं अशी आहेत जिथे मुलांनी शाळेत जायचं की पोट भरायचं हा निवडीचा प्रश्न असतो. मुलं लहान वयातच कामाला लागतात, तर मुलींना घरकाम आणि लग्न बेड्यांमध्ये अडकवलं जातं. पण जर या वंचित मुलांना शिक्षणाची संधी मिळाली तर? इतिहास आपल्याला दाखवतो, जोतिराव फुले यांनी शाळा उघडल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संधी मिळाली. परिणाम, एका समाजाला नवसंजीवनी मिळाली, देशाला संविधान मिळाले. आजही अशा हजारो प्रतिमा गल्लीबोळात आहेत, फक्त योग्य संधीच्या प्रतीक्षेत. त्यांना जर योग्य संधी मिळाली तर त्यातून अनेक फुलेंसारखे आणि आंबेडकरांसारखे विद्वान निर्माण होतील. या भीषण वास्तवाला जबाबदार कोण? आपली समाजव्यवस्था, जी अजूनही जातीवादावर चालते, की आपले राजकारणी, जे शिक्षणाचे प्रश्न सोडवण्याऐवजी त्यावर फक्त घोषणांचा पाऊस पाडतात. आजवरच्या राजकारणाने वंचितांना फक्त मतं म्हणून वापरलं, पण त्यांचं जीवन बदलण्याचा खरा प्रयत्न केला का? हा प्रश्न उभा राहतो. शिक्षण ही फक्त पुस्तकी गोष्ट नाही, ती संपूर्ण समाजाच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. वंचिताच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवणं म्हणजे देशाचं भविष्य अंधारात ढकलणं. आजची हाक स्पष्ट आहे, शिक्षणाचा हक्क हा प्रत्येक मुलाचा आहे. जाती, धर्म, गरिबी या पलीकडे जाऊन तो मिळवून देणं हीच खरी समाजाची आणि राजकारणाची जबाबदारी आहे.